परभणी पोलीस मुख्यालय परिसरात एका नवीन नियुक्त पोलीस शिपायाला निलंबित कर्मचाऱ्याकडून मारहाण होणं ही गंभीर बाब आहे. घटनेचे गांभीर्य. नवीन शिपायावर हल्ला. नुकतीच निवड झालेल्या शिपायाला मारहाण झाल्याने दलातील नवीन कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गंभीर दुखापत. शिपायाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. निलंबित कर्मचाऱ्याचा सहभाग. मारहाण करणारा कर्मचारी सध्या निलंबित आहे, तरीही त्याने मुख्यालयाच्या आवारात येऊन अशी कृती करणे हे शिस्तीच्या दृष्टीने अधिक गंभीर आहे. अंतर्गत वाद चव्हाट्यावर. या घटनेमुळे पोलीस दलातील अंतर्गत वाद आणि तणाव सार्वजनिकरित्या समोर आला आहे. पुढील अपेक्षित कार्यवाही. सर्वांचे लक्ष आता पोलीस अधीक्षक यांच्या भूमिकेकडे लागले आहे. कडक कारवाई. निलंबित कर्मचाऱ्याविरोधात मारहाण आणि गंभीर दुखापत केल्याबद्दल योग्य गुन्हा दाखल करून तात्काळ कडक कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे. दलातील शिस्त. निलंबन काळातही कर्मचाऱ्याने मुख्यालयाच्या परिसरात येऊन अशी कृती करणे यावर नियंत्रण आणि दलातील शिस्तीचे उल्लंघन यावर लक्ष केंद्रित केले जावे. अभय मिळणार की शिक्षा? या कर्मचाऱ्याविरोधात पूर्वीही प्रकरणे असल्याची चर्चा असल्याने आता पुन्हा अभय न देता कायद्यानुसार कठोर शिक्षा केली जाते का, हे पाहणे महत्त्वाचे आहे. या घटनेमुळे पोलीस दलाच्या प्रतिमेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित आणि पारदर्शक कारवाई करणे अपेक्षित आहे.